जगामध्ये शांतता आणि स्थैर्य नांदण्यासाठी भारतानं आत्मनिर्भर झालंच पाहिजे पंतप्रधानांचं गुजरात इथल्या कार्यक्रमात प्रतिपादन भारत वैश्विक सागरी शक्तिगृह म्हणून उदयाला येण्यात भारतीय बंदर हा कणा असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भावनगर इथल्या समुद्रसे समृद्धी या कार्यक्रमात प्रतिपादन गुजरात दौऱ्यात पंतप्रधानांच्या हस्ते चौतीस हजार कोटी रुपयांच्या विविध प्रकल्पांचं उद्घाटन मुंबईतलं आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनल राष्ट्राला केलं अर्पण रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या उपस्थितीत मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाचा महत्वाचा टप्पा पडला पार घणसोली ते शिळफाटा बोगद्याचं भियारीकरण यशस्वी अमेरिकेच्या एच वन बी व्हिसा कार्यक्रमावरील निर्बंधांसंदर्भात उपाययोजनांसाठी भारतीय उद्योगांसह सर्व संबंधितांकडून संपूर्ण परिणाम अभ्यासले जात असल्याचं परराष्ट्र मंत्रालयाचं निवेदन जागतिक आव्हानांना तोंड देत अमृत काळात वाटचाल करताना शाश्वत शिक्षण नैतिक तत्व आणि संघभावनेचा अवलंब करण्याचं पंतप्रधानांच्या प्रधान सचिवांचं विद्यार्थ्यांना आवाहन सायबर गुन्ह्यासारख्या आव्हानांवर मात करण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानानं सुसज्ज पोलीस दलाची आवश्यकता असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन येत्या पंधरा ऑक्टोबरपासून मुंबई सोलापूर दरम्यान सुरू होणार हवाई सेवा सोलापूरकरांना जलद सोयीस्कर आणि सुरक्षित प्रवासाची नवी सुविधा होणार उपलब्ध एसटीत मनुष्यबळाची गरज लक्षात घेता कंत्राटी पद्धतीनं सतरा हजार चारशे पन्नास चालक आणि सहाय्यकांची भरती प्रक्रिया राबवली जाणार असल्याची परिवहन मंत्र्यांची माहिती भारतीय चित्रपटसृष्टीतला अत्यंत प्रतिष्ठेचा दोन हजार तेवीसचा सा, दादासाहेब फाळके पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते मोहनलाल यांना जाहीर आणि महिला एकदिवसीय क्रिकेट मालिकेतला भारताविरुद्धचा निर्णायक सामना ऑस्ट्रेलियानं त्रेचाळीस धावांनी जिंकला स्मृती मंधानाची एकशे पंचवीस धावांची झंझावाती खेळी ठरली निष्प नमस्कार